राष्ट्रवादीचे प्रांतिक सदस्य कल्याणराव काळे यांच्या आमदारकीसाठी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष दीपकआबा साळुंखे पाटील व सोलापूर जिल्ह्यातील आजी माजी आमदार घेतली उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट. शब्दरेखा एक्सप्रेस न्यूज संपादक संतोष साठे. कल्याणराव काळे यांची विधान परिषदेवर वर्णी लावून त्यांना ताकद दिल्यास पंढरपूर, मंगळवेढा मतदारसंघात राष्ट्रवादी पक्ष मजबूत होऊन काळे यांच्या रूपाने माढा, मोहोळ, सांगोला मतदारसंघात राष्ट्रवादी पक्षाच्या प्रतिनिधीला सोयीस्कर होईल अशी चर्चा वरिष्ठ पातळीवरून होत आहे. मुंबई. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांतिक सदस्य तथा सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे यांची राज्यपाल कोट्यातून विधान परिषद सदस्यपदी नियुक्ती व्हावी यासाठी सोलापूर जिल्ह्यातील राष्ट्रवादीच्या प्रमुख आजी माजी आमदार व पदाधिकाऱ्यांच्या शिष्टमंडळाने पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची मुंबई येथे भेट घेऊन आग्रही मागणी केली. माढा विधानसभा मतदारसंघाचे आ. बबनदादा शिंदे, करमाळा विधानसभा मतदारसंघाचे आ. संजय मामा शिंदे, मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आ. यशवंत तात्या म्हाटे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष दीपकआबा साळुंखे पाटील यांच्या हस्ते कल्याणराव काळे यांचा सामाजिक, शैक्षणिक, सहकार अशा विविध क्षेत्रातील कार्याचा अहवाल उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. राज्यपाल कोट्यातून विधान परिषद सदस्यपदी कल्याणराव काळे यांची राष्ट्रवादीतर्फे नियुक्ती केली जावी अशी शिफारस आणि आग्रही विनंती सर्वांनी केली. कल्याणराव काळे यांनी गेली 22 वर्षांपासून सहकार, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, वैद्यकीय, कला, क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय काम केले असून ते अविरतपणे चालू आहे. त्यानुसार राज्यपाल कोट्यातून भारताची दक्षिण काशी व तीर्थक्षेत्र पंढरपूर या ठिकाणचा प्रतिनिधी म्हणून विधान परिषद सदस्यपदी कल्याणराव काळे यांची नियुक्ती व्हावी अशी आग्रही एकमुखी भूमिका सर्वांनी उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्याकडे मांडली. यावेळी कल्याणराव काळे यांचे बरोबर सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन भारत कोळेकर, ज्येष्ठ मार्गदर्शक महादेव देठे, संचालक मोहन नागटिळक, दिनकर कदम, राजाराम पाटील, सुनील पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष अनिल नागटिळक, यशवंतराव चव्हाण पतसंस्थेचे चेअरमन शहाजी साळुंखे, प्रतिभादेवी नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन हरिदास मुजमुले, राष्ट्रवादी जिल्हा कार्यकारिणी सदस्य नारायण शिंदे, जिल्हा नियोजन समितीचे माजी सदस्य संतोष सुळे, असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने मुंबई येथे उपस्थित होते.